झालं का फिरून सुभा? हां, आतून कडी लावली आहे, जायनात बाहेर. याला तर लय घाई होती पळायची, वरडून हैराण केलं होतं. कडी लावले म्हणून परत आले आणि तिला धमकी देते आता, ही तिच्या अंगावर चाललंय. हां, फिरून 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 खाऊ यायचं. हां, आव काय पाणी पितंय? मगातलं पी, टपात नाही पाणी, मगात आहे पी. प्या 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 पी. होय मैना, झालं का पिऊन? हां, झालं? अरे वा, खाली पाहिजे वट्ट्यावर, दार खोलून पाहिजे जायला बाहेर. कोण मागं पळणार आहे बाबा? हां टपू, ए टप्या, सुभा, वैतागतात नुसते घरात बिन, कुठं खाली सोडावं, खाली ती कुत्री आहे ते. आणि दुसरी गोष्ट, गेले कुठून तरी ते सापडणार बी नाही. आणि हे तर आपसूक दुसऱ्या बोक्याचा मार खाणार. काय काय बघते ग? खिडकीत कचऱ्याचा डबा आहे. <laughs> तिला आजच करता येणार. ती काय बघते, त्या पोराने खिडकीत कचरा डबा ठेवलाय. नाही ते वरी मस्त जाते, निरीक्षण करते, बघते बाहेरचं. तिकडं बी झाडं झुडपं आहेत ना भरपूर, गार्डन आहे तिथे बी. तिचा प्रयत्न आहे कसं चढायचं, जायचं कसं.
हं? हे आळशी टप्या नुसता आळशी आहे. हो ना? मुदगुल, ए मुदगुल, ए मुदगुल, ए मुदगुल. पाय दुखतोय हा? हा पाय दुखतोय. हां, कुठला पाय दुखतोय तुझा? दाबायला लावते. आहे का, आहे का, आहे का, आहे का? आजकाल नाही मारायला लय शिकले. हे दुखते पाय. बघू बघू दे. ज्याचं ग म्हणावं, ज्याचं करावं भलं ती म्हणते माझंच हे खरं म्हणल्यासारखी गत आहे ह्याची. हां, होय का? बघू पाय दाखव माय, बघू बघू. चिडचिड झालं हल्ली लय. आहे का? लुडकलं तिथंच.